मित्रांनो, विविध बाजार समित्यामध्ये चना म्हणजेच हरभरा याची आवक वाढलेली आहे, ज्याच्यामध्ये काही बाजार समित्यामध्ये चण्याला किंवा हरभऱ्याला म्हटलं तरी चालेल मोठ्या प्रमाणात भाववाढ मिळत आहे आणि काही बाजार समित्यामध्ये चण्याचे बाजारभाव हे खाली पडलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या बाजार समितीमध्ये चना कोणत्या रेटमध्ये विकला जातो आहे त्याविषयीची सविस्तर माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राजसूर्य, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बघायचं झालं तर हिंगोली जी बाजार समिती आहे तिच्याबद्दल सर्वात अगोदर माहिती घ्यायची झाली तर 950 क्विंटलची चण्याची आजची आवक झालेली आहे आणि त्याच्यामध्ये 5410 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव तर 5230 रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. त्यानंतर रिसोड बाजार समितीमध्ये 1170 क्विंटलची आवक झालेली आहे आणि ज्याच्यामध्ये 5345 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव तर 5275 रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. म्हणजे 52 50 51 52 या दरम्यान चना बाजार भाव चालू आहे. त्यानंतर वाशिम बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर 900 क्विंटलची आवक झालेली आहे आणि 5580 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव तर सर्वसाधारण भाव हा 5500 रुपये एवढा लागलेला आहे. त्यानंतर सोलापूरमध्ये 173 क्विंटलची आवक झालेली आहे आणि 5580 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव तर सर्वसाधारण भाव हा बघायचं झालं तर 5475 रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. त्यानंतर जालना बाजार समितीमध्ये 155 क्विंटलची आजची आवक आहे आणि भाव म्हणलं तर भाव चांगल्या प्रकारचा दिसून आलेला आहे. जालना बाजार समितीमध्ये 8661 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव तर सर्वसाधारण भाव हा 6300 रुपये एवढा जास्तीत जास्त सर्वसाधारण भाव लागलेला आहे. म्हणजे चांगल्या प्रकारचा भाववाढ इथे दिसून आलेला आहे. त्यानंतर अकोला बाजार समितीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचा भाव दिसून आलेला आहे. 273 क्विंटलची आजची आवक आहे आणि 8375 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव तर 7187 रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. त्यानंतर यवतमाळमध्ये जवळपास 38 क्विंटलची आवक झालेली आहे आणि 6500 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव तर 6300 रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. त्यानंतर अमरावती बाजार समिती ही शेवटची बाजार समिती आहे ज्याच्यामध्ये जवळपास 8355 क्विंटलची आवक झालेली आहे. चांगल्या प्रकारची आवक दिसून आलेली आहे अमरावती बाजार समितीमध्ये आणि 5800 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव तर सर्वसाधारण भाव हा 5600 रुपये एवढा जास्त सर्वसाधारण भाव लागलेला आहे. म्हणजे इथे सुद्धा म्हणजे आवक जास्त दिसून आलेली आहे परंतु भाववाढ ही जास्त प्रमाणात दिसून आलेली नाही. दोनच बाजार समित्यामध्ये सध्या चांगल्या प्रकारचे भाव दिसून आलेले आहे. जालना आणि अकोला बाजार समितीमध्ये चण्याला चांगल्या प्रकारचा भाव दिसून आलेला आहे. तुम्ही देखील इतरत्र बाजार समितीमधून असाल आणि तुमच्या बाजार समित्यामध्ये चण्याला कोणता भाव आहे ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.